Hello everyone, Keep It Simple in मराठीमध्ये मी आज पुन्हा एकदा घेऊन आली आहे एक खूप छान आणि इंटरेस्टिंग प्रॉडक्ट. मागच्याच व्हिडिओमध्ये आपण एक हेअर केअर प्रॉडक्ट बघितलं, जे बेसिकली ड्राय किंवा फ्रिझी हेअरसाठीचं एक हेअर बाम होतं. सो म्हटलं त्याच्याच रिलेटेड अजून एक प्रॉडक्ट मला सापडलेलं आहे आणि जे मी वापरते, तर ते आहे एक्लिप्सचं. हे हेअर कॅप्सूल्स आहे. एक्लिप्स हेअर विटॅमिन असं नाव आहे याचं. नावावरूनच कळते की हेअर विटॅमिन म्हणजे केसांना बेसिकली पोषण देणारं असं काहीतरी. Travel Size प्रॉडक्ट म्हणू शकतो आपण, कारण ह्याच्या अशा दोन स्ट्रिप्स येतात. हे मी असे दोन तीन वापरले, म्हणजे तीन वापरून झालेले आहेत. तर अशा दोन ह्याच्या स्ट्रिप्स येतात एका बॉक्समध्ये. याच्यामध्ये खूप सारे कलर्स, लाईक खूप सारे प्रकार अवेलेबल आहेत की याच्यामध्ये अर्गन ऑइल वगैरे तर आहे. तर मी हा स्पेसिफिकली पर्पल कलरचं घेतलं आहे, कारण हे कलर ट्रीटेड हेअरसाठी आहे. आणि अजून बरेच प्रकार आहेत, लाईक पिंक कलरचं आहे, ब्लॅक कलरचं आहे. तर मग ते स्पेसिफिक तुम्हाला काय हवं आहे तुमच्या केसांसाठी त्याच्या अकॉर्डिंग आहे. ब्लॅक कलरने I guess शाईनसाठी आहे. हे मला त्यातल्या त्यात माझ्या केसांसाठी सुटेबल आहे असं वाटलं, म्हणून मी हे ट्राय करायचं ठरवलं आणि खरंच ह्याचा रिझल्ट खूप ऑसम आहे. तर हे कुणी वापरायचं, केव्हा वापरायचं, कसं वापरायचं आणि का वापरायचं? हेअर कॅप्सूल्स आहेत. बेसिकली सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप कॉम्पॅक्ट आहे, Travel Size. आपण कट करूनसुद्धा इकडे जर कुठे बाहेर जाणार असेल तर आपण इझिली आपल्यासोबत कॅरी करू शकतो. ज्यांचे केस बेसिकली, ह्याच्यामध्ये पण हेअर टाईप ॲज सच काय मेन्शन नाही केलेलं की तुम्ही स्ट्रेट हेअरसाठी किंवा वेवी किंवा अदर हेअर टाईपसाठी वगैरे असं काही मेन्शन नाही केलेलं किंवा फक्त वुमेनसाठी आहे वगैरे असंही काही मेन्शन केलेलं नाही आहे. तर बेसिकली केसांना विटॅमिन किंवा एक प्रकारचं नरिशमेंट देत आहे. आणि ह्याचं मोस्ट इम्पॉर्टंट थिंग म्हणजे कुठलंही आपण जर हीट टूल वापरणार असेल, आपण ड्रायर वापरणार असू, स्ट्रेटनर वापरणार असू, तर त्याच्या अगेन्स्ट हे आपल्याला हे हीट प्रोटेक्टंट म्हणून सुद्धा काम करतं. बेसिकली केसांना शाईन तर देतच, पण एक हीट प्रोटेक्टंट म्हणून काम करण्याचं त्याचं जे इम्पॉर्टंट फंक्शन आहे ते खूप खूप महत्त्वाचं आहे. हे आपण पोस्ट वॉश वापरायचं, केस धुतल्यानंतर टॉवेल ड्राईड हेअर्सवरती वापरायचं आहे. म्हणजे टॉवेल ड्राईड म्हणजे बेसिकली पाणी टिपकायचं बऱ्यापैकी कमी झाल्यानंतर आपण हे वापरू शकतो. माझे केस वेवी आहेत, त्याच्यामुळे हे मी वापरलं, पण खूप खूप ऑसम रिझल्ट्स आलेत मला ह्याचे आणि खूप कॉस्ट इफेक्टिव्ह आहे. हे साधारण 170-180 रुपीजमध्ये एक दोन, किती कॅप्सूल्स आहेत मी मोजल्या नाही आहेत ॲक्च्युली. एक 12 कॅप्सूल्स आपल्याला 170 to 180 रुपीजमध्ये मिळून जातात. सो बेसिकली कॉस्ट इफेक्टिव्ह पण आहे, रिझल्टही खूप छान आहे आणि ॲज अन हीट प्रोटेक्टंट म्हणूनही आपण वापरू शकतो. सो असं हे युजफुल प्रॉडक्ट नक्की वापरून बघा. वापरल्यानंतर मला कमेंट करून सांगा तुम्हाला कसं वाटलं आहे ते आणि अजून काही तुमच्या रेकमेंडेशन्स असतील तर मला त्याही सांगा. सो आजच्यासाठी एवढंच. पुन्हा भेटू असंच काहीतरी इंटरेस्टिंग गोष्ट घेऊन मी पुन्हा येईन तुमच्यासमोर. तोपर्यंत बाय.